तर कोकणामध्ये रस्तेमार्गे जाणाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मुंबई गोवा महामार्गावरती सलग 3 दिवस सकाळी आणि दुपारच्या सत्रात ब्लॉक घेतला जाणार आहे. कोलाडजवळ पुई इथे नवीन पुलाचं गर्डर टाकण्याचं काम करण्यासाठी हा ब्लॉक घेतला जाणार आहे. वाहतूक विभागाच्या अप्पर पोलीस महासंचालकांनी याबाबत सूचना केलेली आहे. 11 जुलै ते 13 जुलै या 3 दिवसात हा ब्लॉक घेतला जाईल. सकाळी 6 ते 8 आणि दुपारी 2 ते 4 या टप्प्यात हे ब्लॉक घेतले जाणार आहेत. या काळात महामार्गावरील दोन्ही बाजूची वाहतूक बंद ठेवली जाणार आहे. प्रवाशांनी तसंच वाहन चालकांनी या काळात पर्यायी मार्गांचा अवलंब करावा असंही आवाहन करण्यात आलंय. 6 मोठे गर्डर आणण्यात आलेले आहेत. तर गर्डर बसवण्यासाठी लागणाऱ्या यंत्रसामुग्री सुद्धा या पुलाजवळ दाखल झालेल्या आहेत आणि म्हणूनच मुंबई गोवा महामार्गावरनं प्रवास करणाऱ्यांनी ही दक्षता घेणं पुढच्या 3 दिवसात गरजेचं आहे. तर ग्राफिक्सच्या माध्यमातून पर्यायी मार्ग नेमके कोणते आहेत ते पाहूयात. तर मुंबई गोवा महामार्गावरती पर्यायी मार्ग कोणते आहेत? वाकण पाली इथनं वाहतूक ही भिसेखिंड, रोहा, कोलाड मार्गे पुन्हा मुंबई गोवा महामार्गावरती असं जाता येईल. वाकण महामार्गावरील वाहतूक पाली, रवाळजे, निजामपूर, माणगाव इथनं मुंबई गोवा महामार्गाला पुढे जाता येईल. तर खोपोली, पाली, रवाळजे, निजामपूर, माणगाव मार्गे मुंबई गोवा महामार्गाला पुढे जाता येईल. त्यामुळे मुंबई गोवा महामार्गावरनं जाणं जरी शक्य नसलं तरी हे पर्यायी मार्ग आहेत ज्याचा अवलंब नागरिक करू शकतात.